गेल्या काही दिवसांपासून पंढरपूरचं विठ्ठल मंदिर चर्चेच्या केंद्रस्थानी असून भाविक भक्तांची उत्सुकता येथील नव्याने सापडलेल्या मंदिर व मूर्तीबद्दल वाढली आहे. भाविक भक्तांकडून सोशल मीडियावर यासंदर्भात फोटो, व्हिडिओ शेअर करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. येथील भुयारी खोलीत देवदेवतांच्या मूर्ती आढळून आल्यानंतर पुरातत्व विभागानेही येथे धाव घेतली होती. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठू रखुमाई मंदिरात भाविकांची दर्शनासाठी दररोज गर्दी होत असते. त्यातच आता आषाढी वारीसाठीही भाविक भक्तांची तयारी सुरू झाली आहे. दरम्यान भाविकांकडून लाडक्या विठूच्या दानपेटीत इच्छापूर्ती दान करण्यात येतं. भाविकांकडून रोख रकमेसह दागदागिने व मौल्यवान वस्तूही पांडुरंगाच्या चरणी अर्पण केल्या जातात. आता पुण्यातील एका भाविकाने सोन्याचे दोन हार विठूचरणी अर्पण केले आहेत. कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाच्या खजिन्यात दररोज वाढ होत आहे. पुण्यातील एका भाविकाने श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस 15,91,000 रुपये किमतीचे सोन्याचे दोन हार अर्पण केले आहेत. हवेली तालुक्यातील कुंजीरवाडी येथील विठ्ठल भक्त बबन रामचंद्र तुपे यांनी श्री विठ्ठलाला चार पदरी व श्री रुक्मिणी मातेस पाच पदरी असे सोन्याचे दोन हार अर्पण केले आहेत. या हाराचे एकूण वजन 249 ग्रॅम म्हणजेच 15 तोळे असून त्याची किंमत 15,91,110 रुपये एवढी आहे.